नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सर्वोदय ॲग्रोटेक कंपनीचा प्रतिनिधी वेणूनाथ वाबळे. आज आपण ही केळी प्लॉटमध्ये आलेलो आहे आणि हे प्रगतशील शेतकरी आपले सोलापूरमधले, तर अं, त्यांचं थोडं मनोगत घेऊ. नमस्कार, आपला परिचय सांगा शेतकरी मित्रांनो.
नमस्कार. हे ग्रीन शाईन आपण पहिल्यांदाच वापरलेला आहे.
नाही नाही, तुमचं गाव नाव सांगा.
अं, माझं नाव शरू विष्णू शिंदे, राहणार कनेरगाव, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
जिल्हा सोलापूर. तर आपण ही केळी केळी तुम्ही दरवर्षी करता?
हा दरवर्षी केळी करतो.
आता आपण या केळीला हे ग्रीन शाईन घेतलेले, बरोबर?
हा ग्रीन शाईन.
तर अं, आपण हे ग्रीन शाईन घेतलेले, तर अं, तुम्हाला केळीमध्ये काय बदल वाटतो आपल्या शेतकरी मित्रांना सांगा.
केळीमध्ये बुंदा, पानाची संख्या, पान लांब रुंद आणि बुंदा एक नंबर होते, काळोखी होती पानाची.
बुंदा, काळोखी पानाची आणि एकसारखी केळी चाललेली आहे आपली, लहान मोठी केळी नाही, जिथे पाहिलं तिथे एकसारखी केळी चालू आहे.
एक एक नाही, एक एक समान सगळे, कुठलं पण रूप बघा तुम्ही, एक समान सगळं.
ही आपण लागवड केलेली काळीची, नवीनच लागवड ही केळीची ना.
हा हा नवीन नवीन लागवड.
याला काय खताचं नियोजन कसं केलेलं आहे आपण?
खताचं नियोजन का आता ड्रीप बेसळ टाकल्यामुळे ड्रीपद्वारे आपलं
बेसळमध्ये
ग्रीन शाईन मध्ये आपण किती टाकलेलं आहे आपण पर प्लांट, म्हणजे प्रति झाड?
ग्रीन शाईन मध्ये, हा ग्रीन शाईन हा अं, एकरी चार पोते टाकले, डोस टाकलेला आपण बेसळमध्ये.
एकरी एकरी चार बॅग.
म्हणजे एक किलो गेलं ना झाडाला,
हा, एक किलो गेले.
हा एक किलो एका झाडाला एक किलो गेलं.
एक किलो गेलेलं आहे.
एका झाडासाठी एक बॅग एक किलो गेलेलं आहे.
हा हा बेसळमध्ये.
हा बेसल आज आज हे किती दिवसात झालेलं आहे?
आता ह्याला बरोबर आज साडेपाच महिने झाले.
साडेपाच महिन्याच्या मानाने अं, काय सांगशाल तुम्ही या केळीच्या बाबतीत?
अं, केळीची सुधारणा एक नंबर, वाढ, फुटवा, काळोखी, रोगराई नाही अजिबात, करपा येत नाही, काही नाही.
म्हणजे याची वाढ, उंची काहीच नाही, काहीच नाही. एकदम जबरदस्त असा क्लीन केळीचा प्लॉट आहे आपला.
हा
असं आता
तर तुम्ही आता हे ग्रीन शाईन दिलेलं आहे, तुम्हाला बदल वाटतो बा?
हा
आता जे शेतकरी आहेत दरवर्षीपेक्षा शंभर टक्के बदल आहे.
लय बदल, लय बदल झाला लय. हा दर दरवर्षी ह्या स्टेजला करपा येतो, आम्ही घेत नव्हतो कधी, पण आता पहिल्यांदा वापरल्यामुळे करपा दिसतोय का तुम्हाला कुठं?
हा
नाही.
नाही नाही, करपा नाही, एकदम एकदम फ्रेश मध्ये.
अजिबात अजिबात कुठं काही दिसत नाही. आणि रासायनिक खतांमध्ये काही असं हे झालं का तुम्हाला, म्हणजे काही अं, रासायनिक खत कमी वापरले का तुम्ही ग्रीन शाईन वापरल्यामुळं?
हा व- रासायनिक खतं जरा कमी वापरले, जरा चाळीस टक्के कमी वापरले, तीस टक्के ही म्हणजे दोन्ही निम निम.
रासायनिकचं प्रमाण कमी झालं ग्रीन शाईनमुळे, रासायनिकचं प्रमाण कमी केलं. अच्छा, म्हणजे तुमचा फा फायदाच झाला. आणि प्लॉट जर बघितला आज एकदम असा जबरदस्त असा प्लॉट, एक साडेपाच महिन्याच्या मानाने एकदम खतरनाक असा केळीचा प्लॉट आहे आपला.
हा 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 साडेपाच महिने.
म्हणजे पानाची लांबी रुंदी जर बघायला गेलं तर एकदम असं अं, खतरनाक पान आहे.
हम्म.
बाकी शेतकऱ्यांना काय मेसेज काय देशाल तुम्ही? सोलापूर जिल्ह्यामध्ये आगार आहे समजा आपलं फळबागाचं, बाकी शेतकऱ्यांना काय मेसेज देशाल तुम्ही ग्रीन शाईन खताच्या बाबतीत?
हा हा हे घ्या, अवश्य घ्यावं, ही बेसळपेक्षा एक नंबर आहे.
आम्ही वापरले, तुम्ही बी एकदा वापरून पहा.
एकदा वापरून पाहायला पाहिजे हे रिझल्ट.
हम्म.
आता तुमचं पहिलंच वर्ष आहे,
हा,
हम्म.
तुम्हाला बदल वाटतो तर तिने सुद्धा वापरायला पाहिजे.
पहिलेच वर्ष. पाहिजे.
तर आता आपला हे व्हिडिओ अख्खा महाराष्ट्र पाहणार आहे, तर अं, त्या शेतकरी मित्रांना आपला मोबाईल नंबर सांगा.
हम्म. बघा, सत्तर सत्तावन्न ब्याण्णव चौतीस अठ्ठेचाळीस.
तुमचा पण सांगा.
माझं नाव सुरेश शिंदे. माझा मोबाईल नंबर सत्तर त्र्याऐंशी पस्तीस त्र्याण्णव पंच्याण्णव.
तुम्ही मनापासून समाधानी आहे का हे खत वापरून?
हो, मनापासून.
हो, मनापासून एकदम शंभर टक्केच.
चालेल, धन्यवाद. तुम्ही एक दोन मिनिटं वेळ दिल्याबद्दल आम्हाला.
हा, ठीक आहे. धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद, नमस्कार.